नमस्कार. tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे सायली आणि अर्जुन आता डेटवरून आलेले असतात तेव्हा सायली अर्जुनला घेऊन आता घरी जात असते तेव्हा अर्जुन खूपच जास्त खुश झालेला असतो. इथे अर्जुनच्या मूडचा सायली किती जास्त विचार करत असते या गोष्टीचा अर्जुन विचार करत असतो आणि तेवढ्यातच इथे सायली आणि अर्जुनचा ॲक्सिडेंट होतं. एक समोरून गाडी जाते त्यामुळे इथे दोघे आता खाली पडलेले असतात. तेव्हा सायली विचारते, सर तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो मी ठीक आहे, पण तुम्ही ठीक आहात ना मिसेस सायली? तेव्हा सायली म्हणते, हो सर. दोघांना एवढं लागलेलं असतं, दोघे एवढे पडलेले असतात तरी एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. तेव्हा इथे त्या दोघांचंही लक्ष नसतं आजूबाजूला. तेव्हा इकडे दादा गाडी थांबून म्हणत असतात की वहिनी तुम्हाला जास्त लागलं तर नाही ना? तेवढ्यातच इथे अर्जुनला राग येतो, तो सायलीला उठवतो आणि म्हणतो, तुला गाडी चालवायची पद्धत नाही आहे का? कशाला चालवतोस मग गाडी? तेव्हा इकडे दादा म्हणत असतात की माफ करा, माझीच चुकी आहे, मीच गाडी इथून मधून घेतली, ताई मला माफ करा. तेव्हा इकडे सायली म्हणत असते, माझ्यासुद्धा दादा लक्षात आलं नाही आणि म्हणूनच मी पडले. तेव्हा दादा म्हणत असतात, माझ्या गाडीचं इंडिकेटर खराब झाले म्हणून असं झालं, सॉरी मला माफ करा. तेव्हा इकडे अर्जुन म्हणत असतो, गाडीचं इंडिकेटर खराब झाले मग कशाला चालवतोय गाडी? तेव्हा इथे सायली अर्जुनला आता शांत करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा इथे दादा गेल्यानंतर सायली म्हणत असते, अहो तुम्हीच आता गाडी चालवा नाहीतर परत ॲक्सिडेंट व्हायचं. तेव्हा अर्जुन म्हणतो, अजिबात नाही, तो माणूस काय म्हणाला तुम्ही ऐकलं नाहीत का? या सगळ्यामध्ये तुमची काहीच चुकी नाही आहे, तुम्ही बरोबर गाडी चालवत होता, त्या माणसाची चुकी आहे. आता तर तुम्हीच गाडी चालवायची, मी फक्त मागे बसून आज एन्जॉय करणार आहे. तेव्हा इकडे सायली आता पुन्हा गाडी चालवते आणि अर्जुन तिच्या मागे बसतो. तर इकडे आता रविराज काका म्हणत असतात की सुमन तू का माफी मागतेस आणि तू का रडतेस? मी तुला घराबाहेर काढतच नाही आहे, ह्या तुझ्या नवऱ्याला मी घराबाहेर काढतोय, तू कशाला रडतेस? तेव्हा इथे सुमन म्हणत असते, भाऊजी तुम्ही त्यांना जरी घराबाहेर काढलं तरी शिक्षा मलाच मिळणार आहे ना. हे बघा मी तुमच्यासमोर हात जोडते, आतापर्यंत तुम्ही मोठा भाऊ म्हणून माझ्या पाठीशी नेहमी उभे राहिलात, मग आता माझा संसार असा मोडू देऊ नका, यांना तुम्ही घरातून बाहेर काढू नका, नाहीतर माझा संसारसुद्धा मोडून जाईल. तेव्हा इथे आता सुमन म्हणत असते, तुम्ही काय बघत उभे राहिलेत, भाऊजींच्या पाया पडा, त्यांच्या पायावरती नाक घासा. तेव्हा इथे नागराज येतो आणि म्हणत असतो की दादा मला माफ कर, हे बघ पुन्हा मी असं अजिबात करणार नाही, मी महिपतला मदत अजिबात करणार नाही. तेव्हा इथे रविराज काका म्हणत असतात, हे बघ नागराज, तुझी चूक केली आहेस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करू शकत नाही आहे. तेव्हा सुमन म्हणते, भाऊजी फक्त एकदा एकदा फक्त त्यांची चूक पोटात घाला, मी तुम्हाला शब्द देते, पुन्हा जर असं झालं ना तर मी तुम्हाला थांबवणार नाही आहे. तेव्हा रविराज म्हणत असतात, हे बघ सुमन, फक्त तुझ्यासाठी मी नागराजला एक संधी देतोय, मी त्याला घरामध्ये ठेवून देतोय, जर पुन्हा त्याने असं केलं ना तर तू सुद्धा मला थांबवू शकणार नाही आहेस. तेव्हा इकडे आता सुमनने माफी मागितल्यामुळे रविराज नागराजला घराबाहेर काढत नाही. तेव्हा आता सुमन म्हणत असते, कशाला तुम्ही असं वागता, का त्या महिपतला मदत करता तुम्ही? हे बघा तुम्ही पुन्हा जर असं चुकीचं वागलात ना तर मी विष खाईन आणि माझा जीव देईन. तेव्हा सुमन आता रडत गेल्यामुळे नागराजसुद्धा तिच्या मागे मागे जातो. तेव्हा इथे प्रिया खूपच जास्त घाबरलेली असते.
ती म्हणते ही सुमन पण ना काय गरज होती हिला ड्रामा क्रिएट करायची, आणि रविराजने नागराजला आजच घरातून बाहेर काढलं असतं, पण हिच्यामुळे आता माझा प्लॅन फिसकटला. आता हा नागोबा मला काही सोडणार नाही, मला तो डसणारच. तर इकडे आता अश्विन आणि प्रताप काका दोघं जण आता इथे स्वयंपाक करत असतात. तेव्हा अश्विन म्हणत असतो, डॅड मला माहिती नव्हतं तुम्ही एवढे छान कुक आहात, तुम्हाला माहिती आहे तुम्ही किती छान पदार्थ बनवले आहेत, तुम्हाला हे कसे काय येतात दोन पदार्थ? तेव्हा प्रताप काका म्हणतात, मी हे तुझ्या पूर्णाजीसाठी आणि तुझ्या आईसाठी हे पदार्थ शिकलेलो आहे, कारण का त्या दोघींना हे दोन पदार्थ खूप आवडतात, म्हणून मला हे दोनच पदार्थ बनवता येतात. तेव्हा इकडे अश्विन म्हणतो, डॅड तुम्ही एक चांगला मुलगा आणि चांगला नवरा आहात, तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा प्रताप काका म्हणतात, हे बघ अश्विन, एक गोष्ट मी तुला सांगतो, आपलं घर जर तुला सुखी ठेवायचं असेल ना तर घरातल्या बायकांच्या चेहऱ्यावरती हसू हवं, आनंद हवा आणि कधीकधी तो आपल्याला सुद्धा जपायला लागतो आणि त्यासाठी त्यांच्या आवडीचे दोन पदार्थ बनवून जर आपण त्यांना दिले तर चांगलीच गोष्ट आहे ना. तेव्हा अश्विन म्हणतो की डॅड मी हे शेवटपर्यंत लक्षात ठेवेन. तेव्हा इकडे सगळेजण आता आलेले असतात. तेव्हा इथे अस्मिता म्हणत असते, डॅड किती घमघमाट सुटलाय, तुम्ही किती छान जेवण बनवले. तेव्हा इथे कल्पना म्हणत असते, मी सांगते यांनी काय बनवले, यांनी पावभाजी बनवलेली आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणत असते, नाही मला माहिती आहे प्रतापने तवा पुलाव बनवला असेल. तेव्हा प्रताप काका म्हणतात, दोन्ही पदार्थ बनवलेत, आता फक्त तुम्ही बसायचं आणि पोटभर खायचं. तेव्हा इकडे आता अश्विन आणि प्रताप काका स्वतःच्या हातानेच वाढत असतात. तेव्हा इथे विमल म्हणत असते, अहो साहेब मला तरी वाढू द्या, मला मदतसुद्धा करू दिलेली नाही आहेत, मी भाजीसुद्धा तुम्हाला चिरून दिलेली नाही आहे, तिथून मला पाठवलं, आता वाढू तरी द्या मला, तुम्हीसुद्धा बसा ना. प्रताप काका म्हणतात, अजिबात नाही विमल, तू सुद्धा बसायचं आहे आणि जेवून घ्यायचं आहे. तेव्हा इथे अस्मिता म्हणते, या वेळेला सुद्धा तुम्ही दोघांनीच फक्त केलं ना, अर्जुन आज सुद्धा मदतीला नव्हता, तो गेलाय त्याच्या बायकोबरोबर बाहेर उंडरायला. तेव्हा अश्विन म्हणत असतो, घे अस्मिताई घे आणि खायला सुरुवात कर, म्हणजे तुझं तोंडसुद्धा बंद होईल. तेव्हा अस्मिता म्हणत असते, काय रे एवढंच the less मला, काय नैवेद्य दाखवतोयस का, माझं पोट तरी भरणार आहे का, अजून टाक बरं. तेव्हा इकडे प्रताप काका म्हणतात की विमल तू सुद्धा बस बरं खायला, माझ्या हाताने मी तुला पावभाजी वाढतो. तेव्हा विमल म्हणते, सगळ्यांचं होऊ दे ना, मग मी नंतर खाते. तेव्हा पूर्णाजी म्हणते, विमल बस तू, तो म्हणतोय ना तर बस ना, तू सुद्धा खाऊन घे. तेव्हा विमल म्हणते, ठीक आहे बसते. आणि आता विमलसुद्धा त्यांच्याबरोबर पावभाजी खायला बसलेली असते. तेव्हा इथे कल्पना भाजी खाऊन बघते आणि म्हणते की भाजी तर खूपच जास्त छान झाली आहे. तेव्हा अस्मिता म्हणते, हो ना डॅड, तुम्ही किती उत्तम कुक आहात, तुम्हाला माहिती आहे का, खूपच छान झाली आहे पावभाजी. तेव्हा इकडे प्रताप काका म्हणतात, आज खरं तर आहे ना अर्जुन आणि सायलीसुद्धा हवे होते, त्यांनासुद्धा खूप जास्त आवडली असती. तेव्हा अश्विन म्हणत असतो की वहिनी असती ना तर वहिनीने सुद्धा डॅडच्या हातची पावभाजी खाल्ली असती. तेव्हा इकडे अस्मिता म्हणत असते, पण कुठे आहेत ना ते दोघंजणं, ती गेले अर्जुनला बाहेर फिरायला घेऊन, त्यांची छान मज्जा आहे दोघांची. तेव्हा कल्पना म्हणत असते, अस्मिता तुला माहिती तरी आहे का गं अर्जुनला किती टेन्शन आहे ते, त्याचं टेन्शन थोडंफार दूर व्हावं ना त्यासाठी सायली प्रयत्न करते आणि तेव्हाच ती त्याला बाहेर फिरायलासुद्धा घेऊन गेली आहे.
तेव्हा इथे पूर्णाजी म्हणत असते, ठीक आहे ना, त्यांचं राहील ना, ते दोघंजणं संध्याकाळी येऊन खातील, त्यांच्यासाठी सुद्धा ठेवा. तर इकडे आता सायली आणि अर्जुन दोघं जण आलेले असतात घरी. तेव्हा अर्जुन आता गाडीवरून उतरल्यानंतर सायली म्हणते, सर आलो ना आपण पंधरा मिनिटामध्ये. तेव्हा अर्जुन म्हणतो हो. तेव्हा सायली म्हणते, जा आता तुम्ही तुमची मीटिंग करा. तेव्हा अर्जुन आता जात असताना सायली त्याच्याकडे बघत असताना म्हणते, बरं झालं सरांच्या चेहऱ्यावरती स्माईल आलं, हे आणण्यासाठी मी किती प्रयत्न करत होते. सरांच्या चेहऱ्यावरती हसू आलं की माझ्या चेहऱ्यावरती आपोआप हसू येतं. ते जर दुःखी असतील तर मी सुद्धा दुःखी होते, असं का बरं होतं? म्हणजे मधुभाऊ म्हणते तसं मी सरांच्या प्रेमात पडली आहे का, असं सायली आपल्या मनामध्ये म्हणत असते. तर इथे पूर्णाजी म्हणत असते की पोट भरलं पण अजून मन नाही भरले. तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई तुमच्या लेकाने स्वयंपाक केलाय ना आज, म्हणून तुमचं मन भरत नाहीये. तेव्हा अर्जुन येतो आणि म्हणतो, हे काय बघतोय मी, अश्विन आणि डॅड दोघं जण एप्रिलमध्ये, मी स्वप्न तर बघत नाहीये ना? तेव्हा इथे सायली म्हणते, सर मग हे स्वप्न मी सुद्धा बघते. तेव्हा प्रताप काका म्हणतात, काय रे तुम्ही दोघं जण माझी काय थट्टा करताय की काय तुम्ही? तेव्हा इथे विमल म्हणत असते की दादा वहिनी साहेबांनी आणि अश्विन दादांनी आहे ना आज पावभाजी आणि तवा पुलाव बनवला होता सगळ्यांसाठी. तेव्हा प्रताप काका म्हणतात, अर्जुन सायली तुम्ही सुद्धा खाऊन घ्या ना. अर्जुन म्हणतो, डॅड नाही मला नको, मी बाहेरून खाऊन आलोय, माझं पोटसुद्धा गच्च आहे आणि तसंही माझी ऑनलाईन मीटिंग आहे, मला जायचं आहे. तेव्हा प्रताप काकांना वाईट वाटतं, ते म्हणतं बरं ठीक आहे. तेव्हा सायलीच्या सगळं लक्षात येतं, ती म्हणते अहो असं काय करताय, बाबांनी एवढं प्रेमाने बनवले तर खा ना दोन घास. तेव्हा सायली म्हणते, बाबा हे खातील पण मी त्यांचं ताट आहे ना वरती त्यांच्या रूममध्ये घेऊन जाते, कारण त्यांची महत्त्वाची मीटिंग आहे आणि मी सुद्धा खाणार आहे बाबा, तसंही तुमच्या हातचं खायला मिळणं म्हणजे भाग्यच समजायचं. तेव्हा इथे प्रताप काकांना खूपच जास्त आनंद होतो. तर इथे अर्जुन आता रूममध्ये गेल्यानंतर अश्विन म्हणत असतो की वहिनी तू ये ये इथे बस, मी तुमच्या दोघांसाठी ताटं घेऊन येतोय. तेव्हा इथे त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू बघून सायलीला खूपच जास्त छान वाटतं. तर इथे नागराज म्हणत असतो की दादाला कसं काय कळलं की मी अरविंद पवारला महिपतची केस दिलेली आहे, म्हणजे ही बातमी मला असं वाटते प्रियाने दादापर्यंत पोहोचवली आहे. आता तिला धडा शिकवतो. नाही नाही तिला नाराज करून जमणार नाही, नाहीतर ती अजून काहीतरी विचित्र वागेल. तेव्हा इकडे प्रिया म्हणते, तुम्ही मला बोलावलं का? तेव्हा इथे नागराजला राग येतो. प्रिया म्हणत असते, हे बघा तुम्ही माझा गळा पकडा, मला मारा, पण त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी रविराज किल्लेदारला काही सांगितलेलं नाही आहे, माझा या सगळ्याशी काही संबंधच नाही आहे आणि एक लक्षात ठेवा, तुम्हाला घरातून बाहेर काढून मला काय मिळणार आहे. तेव्हा नागराज आपल्या मनामध्ये म्हणतो, अगं तुला ही सगळी प्रॉपर्टी हवी आहे ना, म्हणून तर तू मला घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतेस. तेव्हा नागराज म्हणतो, मी पण तेच म्हणतोय ना प्रिया, अगं तुला काय मिळणार आहे? हे बघ आपण दोघंजणं जेव्हा एकत्र असू ना तरच आपण दादाची प्रॉपर्टी हस्तगत करू शकतो, कळतं का तुला?
तेव्हा इकडे प्रिया आपल्या मनामध्ये म्हणत असते, अरे बापरे, आज नागोबाच्या तोंडावरती विषऐवजी साखर आहे, एवढा गोड बोलतोय. तेव्हा नागराज म्हणतो, दादाला कसं काय कळलं मला माहिती नाही आहे, पण आता महिपतचं जेलमधून बाहेर पडणं गरजेचं आहे. तेव्हा नागराज म्हणत असतो, हे बघ प्रिया, ही प्रॉपर्टी जर आपल्याला मिळवायची असेल ना तर आपल्याला एकत्र राहणं गरजेचं आहे. तू माझे पाय खेचणार, मी तुझे पाय खेचणार, असं जमणार नाही आहे. तेव्हा प्रिया म्हणते, अगदी बरोबर, आणि ही प्रॉपर्टी तर आपल्याला मिळवायचीच आहे. म्हणजे तुमचा माझ्यावरती आता विश्वास बसलाय ना, आपल्यातली सगळी भांडणं आता मिटली आहेत ना? तेव्हा नागराज म्हणतो, हो आपल्यातली भांडणं मिटली आहेत. तेव्हा इकडे आता सायली तिच्या पाटणीला लागलेलं असतं ते आरशामध्ये बघत असते, पण अर्जुन यायच्या आधी ती लगेचच व्यवस्थित बसते आणि ती विचारते की झाली ना मीटिंग, तुम्ही खुश आहात ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो मी खुश आहे. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की माझ्या चेहऱ्यावरती स्माईल आणण्यासाठी तुम्ही किती प्रयत्न केलेत ना, आणि त्याचा उपयोगसुद्धा झाला, कारण मला आता कळले चैतन्य तसंच राहणार आहे. चैतन्याला आपल्याला खूप सारे पुरावे दाखवावे लागणार आहेत, तेव्हाच त्याचा आपल्या बोलण्यावरती विश्वास बसेल. तेव्हा सायली म्हणत असते, सर आता महिपतच्या विरोधात आपल्याला पुरावे मिळाले, त्याला ते तुम्ही जेलमध्ये टाकलं, तसे साक्षीच्या विरोधात सुद्धा आपल्याला खूप सारे पुरावे मिळतील. एक पुरावा तर आपल्या हाती लागलेला आहे, आता हळूहळू खूप पुरावे मिळतील आणि मग चैतन्य सरांच्या समोर तुम्ही तिचंसुद्धा सत्य आणाल आणि मग महिपतला जेलमध्ये टाकल्यानंतर चैतन्य सर तुम्हाला कसं thank you म्हणायला आले होते आणि ते तुम्हाला सॉरीसुद्धा म्हणाले, तसंच साक्षीला जेलमध्ये टाकल्यानंतरसुद्धा ते तुम्हाला सॉरी म्हणायला नक्की येतील. तेव्हा इथे अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली तुम्ही किती पॉझिटिव्ह बोलता, मला असं वाटतंय की उद्याच मी साक्षीला जेलमध्ये टाकतोय की काय. तेव्हा इकडे दोघंजणं मिळून आता साक्षीचा पर्दाफाश करणार असतात. तर पुढील भागामध्ये आपण बघूया, इथे अर्जुन झोपल्यानंतर सायली आरशामध्ये बघून जिथे तिला जखम झालेली असते तिथे मलम लावत असते. तेव्हा तिचा हात त्या जखमेपर्यंत काही पोहोचत नसतो. तेवढ्यातच अर्जुनला जाग आलेली असते. तेव्हा तो उठून बघतो, तेव्हा इथे सायलीच्या पाठीला मार लागलेला असतो. तेव्हा इथे अर्जुन येतो आणि सायलीची मदत करत असतो. तो मलम घेतो आणि सायलीच्या पाठीमागे जिथे लागलेलं असतं, खरचटलेलं असतं तिथे आपल्या हाताने मलम लावतो. तेव्हा इथे सायलीला खूपच जास्त छान वाटतं. तर इथे सगळेजण आता ब्रेकफास्ट करायला बसलेले असतात. तिथे चैतन्य येतो आणि तो म्हणत असतो, प्रताप काका, पूर्णाजी आणि कल्पना काकू, जेव्हापासून मला अक्कल आले तेव्हापासून तुम्हीच माझं कुटुंब आहात आणि म्हणूनच माझ्या महत्त्वाच्या निर्णयामध्ये मला तुमची साथ हवी आहे, तुमचा आशीर्वाद हवा आहे. तेव्हा इथे चैतन्य म्हणत असतो की मी साक्षीबरोबर साखरपुडा करतोय आणि म्हणूनच मला तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद हवा आहे. तेव्हा इथे आता चैतन्य साखरपुडा करतो हे कळल्यानंतर इथे अर्जुन आणि सायली या दोघांना खूप मोठा धक्का बसतो.